स्वामीराज कंस्ट्रक्शनचे संचालक आणि युवा उद्योजक तसेच वास्तुविशारद तज्ज्ञ म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध असणारे अक्षय अरुण घुगे यांचा अभिष्टचिंतन सोहळा आज कुठलाही गाजावाजा न करता साध्या पद्धतीने त्यांच्या राहत्या घरी साजरा करण्यात आला. शिवसेनेचे पदाधिकारी अरुण घुगे यांचे चिरंजीव अक्षय घुगे यांचा वाढदिवस त्यांच्या अशोकनगर येथील निवासस्थानी सर्व पक्ष पदाधिकारी आणि मित्रपरिवाराच्या वतीने केक कापत साजरा करण्यात आला. दरम्यान शून्यातून जग निर्माण करणारे अरुण घुगे यांच्या व्यवसायाला त्याच जिद्दीने पुढे नेणारे अक्षय घुगे म्हणजे युवकांसाठी आदर्शच. प्रत्येक तरुणाने अक्षयचा आदर्श घ्यावा असं त्यांच्या कामाचं कौतुक सातपूरकर करत आहे. आज अक्षयच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या राहत्या घरात केक कापत अक्षयचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच नांदगाव मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांनी देखील आपल्या राहत्या घरी सहकुटुंब एकत्र येत अक्षय घुगे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे.
वाढदिवसाच्या
हार्दिक शुभेच्छा.
दरम्यान अक्षय घुगे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या शुभेच्छा यावेळी व्यक्त केल्या आहे.
आमचे लाडके पुतणे अक्षयजी घुगे यांचा आज वाढदिवस सर्व मित्रपरिवारासमवेत आमच्या आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या शुभेच्छांसह आज येथे आम्ही वाढदिवस साजरा करतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक सुवर्ण क्षण येतो, तो म्हणजे आपला वाढदिवस. आणि स्वामीराज कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना घरं दिलेले आहेत आणि प्रभागात चांगले का कामं केले आहेत. युवकांसाठी ते स्पर्धा भरवतात. अशा अक्षय घुगेला आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो हीच प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मित्रबंधू अक्षय भाऊ घुगे, युवा उद्योजक, सातपूरमध्ये उद्योजक, युवा उद्योजक म्हणून पुढच्या भविष्यामध्ये खूप मोठं नाव होणार आहे आणि आज बी आहे. आणि युवा उद्योजक म्हणजे आम्ही आता असं बघतो, बिल्डर असोसिएशनचं पुढचं आम्ही अध्यक्ष म्हणून बघत आहे. तर त्या हिशोबाने आम्ही अक्षय भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज माझा मुलगा अक्षय याचा वाढदिवस आहे. खरं तर अक्षय कंस्ट्रक्शन लाईनमध्ये एवढा सक्सेसफुल झाला तर एक वडिलांना याच्यापेक्षा अजून काही आनंद नसतो. अक्षयने आज माझ्या खांद्याला खांदा लावून कंस्ट्रक्शन एक चार पटीने वाढवलं, त्याबद्दल मी त्याचे आभार मानतो. त्याच्या वाढदिवसानिमित्त रविभाऊ देवरे असतील, नानाजी गायकवाड असतील, दीपकभाऊ नागरे असतील, विजूभाऊ आहिरे असतील, आमचे जावाई अमय असतील, या सर्वांनी ज्या शुभेच्छा देण्यासाठी आले त्यांच्या मी मनापासून आभार मानतो.
दरम्यान युवा उद्योजक अक्षय घुगे यांच्या वाढदिवसाप्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी रवी देवरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी विजय आहिरे, सार्थक नागरे, नाना गायकवाड, संदीप भालेराव, अमेय धात्रक, दीपक नागरे, ओम काकड, प्रवीण शिंदे, गोरख शेळके, रितेश शर्मा आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.